श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षिभूतम् त्रिगुणरहितं तं नमामी भगवान गुरुदेव आपल्या चरणकवली आमचे शतशहा प्रणाम असोत आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवले आहे त्या नामात गोडी उत्पन्न भावे आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रघुवीर समर्थ जेथे नाम तेथे मी आहेच मला नामात पहा असे मी म्हणतो याचा अर्थ मी देहात नसून माझी वस्ती नामातच असते कारण आपले मन जिथे असते तिथेच आपण खऱ्या अर्थाने असतो समजा तुम्ही यात्रेला गेला आहात पण मन घराबद्दलच चिंतन करीत असेल तर तुम्ही देहाने यात्रेला असलात तरी खऱ्या अर्थाने घरीच आहात असे नाही का होत त्याप्रमाणे तुम्हाला जर कुणी विचारले की तुम्ही नेहमी कुठे असता तर आम्ही नेहमी विषयातच असतो असेच सांगावे लागेल ज्यांना जे जास्त आवडते त्यातच ते असतात हे खरे ना मग तुमचा गुरु कुठे आहे असे जर कोणी विचारले तर तो नामात आहे असेच म्हणाल ना म्हणून जिथे नाम चालू आहे तिथे मी आहेच जो नामस्मरण करतो त्याच्या मागे पुढे मी उभा आहे शास्त्री पंडित म्हणतात की आमच्याकरता ज्ञान मार्ग आहे पण त्यांच्या लक्षात येत नाही की तो अत्यंत कठीण आहे त्यात अभिमान नष्ट होण्याऐवजी वाढण्याचाच संभव जास्त असतो ब्रह्मसत्य मिथ्या हे तत्व त्यांच्या बुद्धीला पटते पण त्यांच्या अनुभवाला मात्र येत नाही जगमिथ्या आहे असे ते म्हणतात पण आपल्या देहाला मात्र सत्य मानतात नुसत्या विचाराने देहाचे मिथ्यत्व अनुभवायला येणे अत्यंत कठीण आहे कर्मठ लोक म्हणतात की आम आम्ही आमच्या मार्गानेच जाणार आमचा नामावर विश्वास नाही आम्ही घालून दिलेले बंधने आणि नियम यांचे पालन करणार असे म्हणून ते बंधने आणि नियम यांचे इतके काही पालन करतात की ते बंधनाला सर्वस्व मानतात हे लक्षात येत नाही की ईश्वर प्राप्ती हे साध्य असून बंधने आणि नियम हे साधन रूप आहेत साध्य साधण्यापुरतीच बंधने पाळायला हवीत फुल झाडांची बाग रक्षण करण्यापुरतेच तिचे कुंपण सांभाळायला हवे पण ते कुंपणाला सर्वस्व मानतात त्याला खतपाणी घालून वाढवतात आपल्या बागेमध्ये लक्ष देत नाही वैदिक कर्माने चित्तशुद्धी होते हे मी मान्य करतो परंतु ज्या भगवंताची प्राप्ती व्हावी म्हणून चित्तशुद्धी करायची त्या भगवंताचे अधिष्ठान जर वैदिक कर्मांना नसेल तर कर्ममार्गाचे पर्यावसन कर्मटपणात होते नामावर विश्वास नाही असे ते म्हणतात पण संधीच्या किंवा कोणत्याही वैदिक कर्माच्या सुरुवातीला ओम केशवाय नमहा असे म्हणतात ते नाम नव्हे काय वेद म्हणजे भगवंताची स्तुती होय ती करीत असताना आपले लक्ष शब्दांकडे नसावे तर त्यांच्या अर्थाकडे असावे अर्थ न समजला तरी भगवंताकडे असावे आजचे बोधवचन रामनाम हे ओंकाराचे स्वरूप आहे ते सर्वकर्मांचा कर्मांचा आणि साधनांचा प्राण आहे जानकी जीवरस्मरण जय जय राम श्री राम समर्थ